महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे एप्रिल ते जून महिन्यात अंगणवाडीताईंना मिळणार मोठी खबर ताईसाठी खास अपडेट पाहूया सविस्तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा मोठी बातमी एप्रिलमध्ये प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना अंगणवाडी सेविकांवर आरोग्यसेविकावर सर्वेची जबाबदारी शिक्षकांचीही घेतली जाईल मदत जनगणना सोलापूर सह राज्यातील सर्वच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते ते काय उद्योग व्यवसाय नोकरी करतो याबाबतची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे अंगणवाडी सेविका आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना केली जाणार असून दोन ते अडीच महिने हा सर्वे चालणार आहे प्रत्येक दहा वर्षाने लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते पण दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही चौदा वर्ष होऊनही देशाची राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही तत्पूर्वी कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे सोलापूरात दहा लाख कुटुंबाचा हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येपैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनाचाही हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे एप्रिल ते जून महिन्यापर्यंत चालणार सर्वे प्रत्येक कुटुंबातील आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे त्यांना प्रत्येकी तीनशे कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या तीन महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली आहे या सर्वेतून कोणत्याही वयोगटातील व्यक्ती तरुण तरुणी रोजगार व्यवसाय नोकरी करतात किंवा करत नाहीत हे स्पष्ट होईल त्यानुसार कोणत्या घटकासाठी शासन उप उपाययोजना करता येतील हे निश्चित केले जाणार आहे घट करून कर्मचाऱ्यांवर गणनेची जबाबदारी सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख कुटुंबाची आर्थिक गणना केली जाणार असून त्यांचे नियोजन सुरू आहे प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो त्यांचा उदारनिर्वाहाचे प्रमुख साधन काय याचा सर्वे एप्रिल एप्रिलपासून केला जाणार आहे अंगणवाडी सेविका व आरोग्यसेविकांच्या मदतीने हा सर्वे केला जाईल दिनकर बंडकर उपसंचालक जिल्हा सांख्यिकी कार्यालय सोलापूर धन्यवाद